नमस्कार, तर आपण आलोय ह्या शासकीय panjaropl संस्थेत आणि इथे अशा प्रकारच्या गाया आहेत भरपूर. तर इथे पाहू शकता, निरुपयोगी जनावर एक पण दिसत नाही इथे. इकडे दुधाच्या मशीनचा आवाज येतोय, आपण तिकडे लवकरच जाणार आहोत. आणि हा आहे दुधाचा एरिया. हे इथे असं दूध काढून घेतात. तीन टाइम आहे. टक्केवारीच्या गाय आहे का या? टक्केवारीच्या गाय.
काय माहिती बाई, आता ते नाही सांगता येत आपल्याला.
तर ह्या मावशींनी बोलायला नकार दिलाय. इकडे असे अं, अजून एक लॉट आहे. इकडे दोन लॉटमध्ये दूध निघत आहे. तीन वेळा दूध काढतात इकडे panjaropl trustमध्ये. आणि इथे हा असा चारा आणलेला आहे panjaropolमधील जनावरांसाठी. इथे हे दैनंदिन खुराक स्टॉक डायरी. आणि अशा पद्धतीने हे काही कर्मचारी ह्या गायांचं दूध काढत आहेत. इकडे एक खाद्याचं गोडाऊन पण आहे, परंतु हे इतर निरुपयोगी जनावरे घेण्यास नकार देत आहेत.